जाग केलं बरं का साधू संतांनी. उठा पांडुरंगा, आता दर्शन द्या सकळा. उठा उठा, आता दर्शन द्या. आता म्हणजे कुठं? मनुष्य देहामध्ये आलेलो आहे, आता दर्शन द्या. ऐका, देवाला उठवलं, माणसांना सुद्धा साधू संतांनी काय केलं? आता जागा रे भाई, जागा रे, चोर निजल्या नाडोनी भागा रे. माणसांना उठवलंय, नवल नाही. आता बोललो तसं साधूच्या वेशातला रावण आपल्याला कळला पाहिजे. गिरगावकरांचं वाक्य ऐकलं आणि मला सुचलं, मामाच्या वेशातला शकुनी सुद्धा आपल्याला कळला पाहिजे. बरोबर आहे की नाही? मामाच्या वेशातला. आता मामा लय आहेत आणि शकुनी मामा बी लय आहेत, कळतंय का तुम्हाला? म्हणजे तुझं जुळतंय काय, पट्ट्या जुळू देत नाही म्हणणाऱ्या अवलादी गावगाव फिरत्या. बरोबर आहे की नाही? आणि न जुळायला दुसरं कारण, पुरी पुरी पुरीच मिळत नाही ते. आता मिळतात का पोरी? बोला की जरा, मिळतात का पोरी लग्नाला? नाही असं म्हणणार आहे का? अहो, लग्नाला पोरीच मिळेना झाल्या त्या. त्याचं संशोधन करा. पोरींचे गर्भ खाली केले आम्ही 15, 20, 25 वर्षापूर्वी. ज्या आयाबायांनी आपल्या सुनांचे आणि मुलीचे गर्भ खाली केले, त्याच आयाबाया म्हणतात, महाराज गावगाव फिरत असता एखादी बघा की. कोण? पोरगी. म्हणलं कीर्तन करू का पोरी बघत फिरू? आमच्या लोक आम्हाला पोरी बघत फिरायला लागल्यावर आमच्या नाही, गावगाव आम्ही काही पोरी बघत फिरू काय? बरं, आता विचार बी केला, एखाद्या बुवाला बघायला काय हरकत नाही. आता तुम्ही कसे कसे मला काय अजून माहित नाही. जाताना मला दोन माणसं भेटायला आली. गणाभाऊ आमच्या सोबत आहेत आमच्या. मला दोन माणसं भेटायला आली आणि दोन माणसांनी रामभाऊ आमच्या पुढे पत्रिका ठेवल्या साहेब, आणि मला म्हणली या दोन पत्रिका. म्हणलं भावाची आहे ती का पुतण्याची आहे ती? आम्हीच पोराव म्हणली ती. मी म्हणलं अवलादी आता पिकून गळायला लागल्या. हा, 40-40 वर्ष मागं सरली म्हणलं तुमची. आता लग्न हो का, 4-2 वर्ष दम काढा, कशाला घोटाळा करताय? अरे का हा करू नका म्हणलं घोटाळा. गावगाव बघितल्या पुरी पाखंड आहे त्या हो. पण सगळ्या आयाबाया ज्या ज्या घरात पुरी आहेत ना, व्हिडिओ महाराज मी खोटं बोलत नाही, त्या प्रत्येक बाईला पोरगी द्यायची कलेक्टरला. द्यायची काय बोला? काय वाज या बात आहे, काय वाजवली बाबांनी. प्रत्येक बाईला पोरगी द्यायची कुणाला? कलेक्टरला. आणि कलेक्टर जिल्ह्यात किती आहे? एक. मग त्या कोतवाला लगीन करायचं का नाही? कोतवाला बी लगीन करावं लागेल की. त्यालाही वाटतंय माझी बायको, माझा संसार. मला एकानं काल फोन केला, मला जुनी मालिका ठाऊक आहे का? मी म्हणलं कोणती? आपली माती आपली माणसं. मी म्हणलं मालिका ठाऊक आहे, आपल्याच माणसाने आपलीच केलेली माती. वाच कळतंय का तुम्हाला? आपली माती आपली. फार सुंदर होतं ते, सागरजी फार सुंदर गातात की आपली माती आपली माणसं.